सकाळी मी बाईकने शेतात आलो. काल रात्री छान प्रकारे पाऊस पडलेला होता. मातीमध्ये ओलावा आलेला होता. चालताना पायाला माती चिटकत होती. शेतात पोहोचलो तर शेतातील राहणारे काका त्यांच्या घराजवळ निंदणी करत होते. मी थोडा वेळ त्यांच्याजवळ गप्पा गोष्टी केल्या. नंतर मी माझ्या कामासाठी निघालो. आपण शेताची नांगरटी आधीच केलेली होती. आता पावसाने माती छान भिजवलेली आहे. पीक लागवडीसाठी मस्त जमीन तयार झालेली आहे. कटोरले शेतात गेलो तर पावसामुळे पीक ताजीतवानी दिसत होते. खरंच खूप दिवसापासून शेतकरी पावसाची वाट पाहत होते आणि आता शेतकरी व पिकाची दोन्ही आनंदित झाले होते. पण पावसासोबत नुकसानही झालेले आहे. गाईच्या चाऱ्याचं आणि आपल्या कटोरले पिकाचे थोडे नुकसान झाले. शेतकरी नेहमी एका डोळ्यात आनंद तर एका डोळ्यात दुःख घेऊन जगत असतो, हे मला पुन्हा जाणवलं. घरासाठी कोथिंबीर कापणी केली, सोबत कडीपत्ता पण तोडणी केली. चिकूच्या शेतात गेल्यानंतर चिकू सापडले. मुलीसाठी खास ठेवून घेतले. शेडमध्ये आलो तर रोपे पावसामुळे ताजीतवानी दिसत होते. गायला वैरण खाऊ घात, पण तिच्या अंगावर माशा खूप त्रास देत होत्या. पकडून त्यांना पाण्यात टाकले. त्यावेळी बदकही शेतात पावसाळी वातावरणाचा आनंद घेत होते. घरी आलो तेव्हा मुलीला चिकू दिला. मुलगी चिकू घेऊन खूप खुश झाली. चिकू मिळाल्यावर खाण्यास सुरुवात केली. ते पाहून मला खूप छान वाटले. घरी आल्यानंतर मला एक काम आठवलं. खूप दिवसापासून केस कापायचे राहिले होते. कामामुळे केस मोठे झाले होते. आधी ते केस व्यवस्थित कापून घेतले. केस कापण्याआधी माझा लुक असा दिसत होता, वेगळाच दिसत होता आणि केस कापल्यानंतर अगदी फ्रेश वाटत होते. घरी आल्यानंतर मम्मी सांगत होती, आता माणसात दिसत आहे तू. आजचा दिवस असा काही छोट्या मोठ्या कामात गेला. आजचा दिवस असाच शेत, पाऊस, कुटुंब आणि छोट्या छोट्या क्षणांमध्ये येत असतो हे मला आज समजलं. तो आनंद पूर्ण मी घेतला. चला पुढील ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना माझा जय महाकाल.